सर्व बार्शीकरांना नमस्कार. काल धाराशिव लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल लागले आणि सर्वांच्या अपेक्षेप्रमाणे ओमराजे निंबाळकर यांना यांनी तीन लाखाहून अधिक मतांनी ते विजयी झाले व बार्शी तालुक्यां तालुक्यातून पंचावन्न हजारांचा त्यांना लीड मिळाला. तर सर्वप्रथम मी पूर्ण बार्शीकरांच्या वतीने ओमराजेंना ह्या विजयाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हा खरं तर बघायला गेलं तर कालची लढाई ही एक जनतेने हातात घेतलेली लढाई होती. काल ओमराजेंचा जो आपण एवढा मोठा विजय आपण साजरा केला, सर्वांनी त्यांना त्यांचं एवढं कौतुक केलं, ह्या विजयामागे आज अनेक कारणं आहेत. तर पहिलं कारण म्हणजे की ओमराजेंची स्वतःची प्रतिमा आणि त्यांचं काम. आपण बघितलं की माग मागील पाच वर्षामध्ये ओमराजे निंबाळकर सतत जनतेमध्ये राहिले आहेत. त्यांच्या सर्व अडीअडचणींना त्यांनी तत्परतेने सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. जसं आपण म्हणतो की एक प्रशासनामधला एक राजकारणी म्हणजे दुवा असतो, सामान्य जनता आणि प्रशासन, तर ह्याची जी भूमिका त्यांनी चोखपणे निभावली, सर्व जनतेच्या ते कामाला आले, त्यांच्या वैयक्तिक संबंध त्यांनी मेंटेन केले. त्यामुळे ती लो लोकांमध्ये जी बार्शीकरांमध्ये एक खासदार जशी अपेक्षित अपेक्षित होतं की खासदारांनी कसं काम करावं, तर त्या अपेक्षांवर पूर्णपणे ओमराजे निंबाळकर हे यशस्वी झालेत आणि खरे उतरलेत. ते एक त्यांचं महत्त्वाचं कारण होतं की स्वतःची वैयक्तिक प्रतिमा. दुसरं महत्त्वाचं कारण की आज आपण बघतोय राज्यामध्ये किंवा देशामध्ये जे भाजप सरकारकडून, मोदींकडून जे दडपशाही असेल, E D, C B I, income tax, सरकारी यंत्रणेचा गैरवापर असेल, संविधान बदलण्याच्या त्यांच्या दिशेने चाललेले पाऊल असतील, ह्या सर्व गोष्टींना त्यांनी देशातली जनता, महाराष्ट्र जनता कंटाळलेली होती. आणि त्या पलीकडे जाऊन त्यांनी महाराष्ट्रावर जो हल्ला केला की महाराष्ट्रातले जे दोन प्रादेशिक आपले पक्ष होते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना, ह्या ह्या पक्षांना त्यांनी चुकीच्या प्रकारे फोडण्याचा प्र फोडण्या फोडण्याचा प्रयत्न केला. <clears throat> पक्षाचं चिन्ह हिसकावून घेतलं. आपल्या स्थानिक नेत्यांना, महाराष्ट्रातले आपल्या प्रादेशिक जे आपण दोन नेते आहेत ह्या नेत्यांचा त्यांनी अपमान के केला. तर ह्या गोष्टी, जो आपला महाराष्ट्र आहे तो आपला पुरोगामी महाराष्ट्र आहे. शिवाजी महाराजांच्या काळांपासून बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले सर्वांचा आपण महाराष्ट्र म्हणतो आणि पुरोगामी महाराष्ट्राला ह्या गोष्टी न पटणाऱ्या होत्या. राजकारणाची मर्यादा ओलांडली की महाराष्ट्र धडा शिकवतोच आणि गद्दारांना इकडेच गाडतो, हा आपला इतिहास आहे. आणि ह्याच भूमिकेमुळं महाराष्ट्रातली जनता खूप चिडून होती भाजपवर. त्यामुळे एक ती गोष्ट एक महाविकास आघाडीला ह्या गोष्टीचा एक भरपूर फायदा झाला. तिसरं कारण की भाजपचे धोरणं, शेतकरी धोरणं असतील, तरुणांबद्दलचे धोरणं असतील, सर्व स्तरातील लोकं भाजप सरकारवर ह्यावेळेस नाखुश होते आणि तोही आपल्याला ह्या कालच्या निकालातून ते स्पष्टपणे लोकांची नाराजी दिसून आली. आणि जेवढं ओमराजेंना जो लीड मिळाला आहे बार्शीतून पंचावन्न हजारांचा, कधी दोन हजार चौदाला जशी लाट होती रवींद्र गायकवाडांना तेवढा लीड होता, पण आज त्या उलट बार्शीमध्ये अजून एक कारण मला एक सांगावंसं वाटतं की एवढं ओमराजेंना सपोर्ट का मिळाला, ह्याच्यामध्ये स्थानिक आमदारांचं खूप अपयश आहे. जे आपल्या बार्शीचे आमदार आहेत राजेंद्र राऊत, यांच्याविरुद्ध आम्ही ज्या दोन तीन महिने प्रचारामध्ये फिरायचो, हे करायचो, तर लोकांमध्ये स्थानिक आमदारांविरुद्ध नाराजी खूप प्रकर्षाने दिसून आली आहे. ज्या गावात जाईल, जी शहरामध्ये असू द्या, ग्रामीण भागामध्ये असू द्या, दडपशाही, गुंडगिरी, वागण्याची पद्धत या सर्व गोष्टींमुळे बार्शीची जनता खरंच कंटाळलेली होती आणि ते एक मोठं कारण आहे की महाविकास आघाडीच्या विजयामध्ये स्थानिक आमदारांचं अपयश, त्यांची ढासळलेली प्रतिमा हे एक मोठं कारण आहे. तर असे सर्व चार पाच कारणं मिळून आजकाल ओमराजेंचा विजय झाला आहे आणि कालच्या ह्या मोठ्या विजयामुळे बार्शी तालुक्यातील जनतेने सुद्धा दाखवून दिलं आहे की धनशक्तीचा किती जरी वापर झाला पण जेव्हा सामान्य लोकं ठरवतात, त्यांच्या मनात असते गोष्ट की ती नक्की साकार होते. आणि इथून पुढच्या सर्वच निवडणुकांमध्ये बार्शी तालुक्यामध्ये एक आश्वासक परिस्थिती निर्माण झाली आहे. लोकांमध्ये एक चैतन्याचं वातावरण आहे आणि सर्वच निवडणुका इथून पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यामध्ये अग्रेसर असेल आणि पूर्ण आमची टीम सहकारी जनतेच्या कुठेही कामं असतील त्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहू, एवढं मी सांगतो आणि थांबतो.